गायी आता चरायला आल्यात बघा सगळ्या आणि एका ग्रुपने चरतायत. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनेलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत कणकवली तालुक्यातील तोंडवली गावामध्ये, जिकडे आज आपण dr nagvekar charitable trust Kankavli यांच्या गोकुळ गोशाळेला भेट देणार आहोत आणि या गोशाळेबद्दलची संपूर्ण माहिती घेणार आहोत. नक्कीच एक चांगलं काम डॉक्टर आणि त्यांची टीम करते. ज्या गायी लोकांना सांभाळता येत नाही आहेत किंवा मोडलेल्या आहेत, आजारी आहेत, अशा गायी ते या गोशाळेमध्ये आणून सोडतात आणि त्यानंतर डॉक्टर आणि त्यांची टीम यांची जोपासना करते. खूप चांगलं काम करतायत. तर आधी आपण चाललो आहे आपल्या मित्राकडे विनूकडे असरुंडीला, तिथून आपण कणकवलीला जाणार आहोत. तिकडे आपल्याला डॉक्टर उमेश सावंत भेटणार आहेत आणि त्यांच्यासोबत आपण जाणार आहोत तोंडवली गावामध्ये. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर विनूजवळ पोहोचलोय असरुंडीला. आपल्यासोबत राज पण आहे जो इकडेच थांबणार आहे. तर आपल्याला जायचं आहे कणकवलीला, पण प्रॉब्लेम असा झाला आहे की गाडी बंद पडली आहे, स्टार्टर लागतोय पण चालू होत नाही आहे. तर विनू बोलतोय की कणकवलीपर्यंत पाय लावून घेऊन जायची आहे.
पाहिला
कणकवली किती किलोमीटर आहे?
दहा किलोमीटर.
दहा किलोमीटर पाय लावून घेऊन जायची आहे. तर आपल्याला कणकवलीवरून नांदगावला जायचं आहे ना?
Nandgaon.
तर आपल्याला कुठल्या सरांना भेटायचं आहे ते?
डॉक्टर उमेश सावंत,
उमेश सावंत. आणि तिथून आपल्याला पुढे जायचं आहे.
Nandgaon.
Finally गाडी गॅरेजमध्ये सोडली आहे आणि आता आपण त्या सरांजवळ चाललो आहे. तर फायनली आपण भेटलो आहे डॉक्टर उमेश सावंत यांना आणि आता आपण निघालो आहे नांदगावकडे. तर बाकीची माहिती आपण तिकडे जाऊनच घेऊया. फायनली आपण पोहोचलो आहे नांदगावमध्ये. इकडे आहे goshala, ही बघा, dr nagvekar charitable trust Kankavli. तर आतमध्ये जाऊया. मस्तपैकी छोटी छोटी वासरं दिसत आहेत ही बघा. आतमध्ये बघा किती आहेत. पुढे जाऊन आपण माहिती घेऊया. तर ही आहे त्यांची goshala आणि किती गायी आहेत बघा.
तर आता आपण पोचलो आहे गोकुळ गोशाळा इकडे आणि आपल्यासोबत आहेत डॉक्टर उमेश सावंत. तर या गोशाळेबद्दल थोडं सांगा.
dr nagvekar charitable ट्रस्टतर्फे ही गोशाळा त्यांनी सुरू केली होती आणि त्यावेळी काही कमी जनावरं होती आपल्याकडे, म्हणजे पंधरा वीस गायींपासून ही गोशाळा आता सुरू करून ही साठ सत्तर गायी सध्या आपल्याकडे आहेत.
हां, अच्छा अच्छा अच्छा,
ज्या लोकांना सांभाळायचं हे नाही आहे, इच्छा नाही. आता बऱ्याच ठिकाणी कसं सिंधुदुर्गामध्ये आपल्याकडे यांत्रिकी शेती झाली आहे आणि यांत्रिकी शेती झाल्यामुळे जनावरं पाळण्याचं कोण हेच करत नाही आहे आणि अशी जनावरं सध्या आपल्याकडे लोकं आणून आणून देत आहेत की खरोखर त्यांनी इच्छा नाही आणि त्यांना बाहेर विकायची पण नाही आहेत.
बरोबर, अच्छा, बरोबर,
अशा लोकांनी या गोशाळेत ही जनावरं आणून दिलेली आहेत.
अच्छा. तर या गायी आता इकडे तुम्ही आणल्या आहेत, तर त्यांच्यापासून पुढे काय करणार आहात?
हां हां आता ह्या गायींपासून आता ही गोशाळा चालवताना आपल्याला इथेच यांचे जे निर्वाह करायचा आहे आपल्याला, ते यांच्या उत्पादनापासूनच आपल्याला निर्वाह करायचा आहे. उदाहरणार्थ गांडूळ खत असेल, नंतर जीवामृत असेल, गोमूत्र अर्क असेल किंवा जे पंचगव्य प्रकारचे जे असतील, कारण या सगळ्या देशी गायी आहेत ना, या देशी गायीपासून पंचगव्याची निर्मिती आपल्याला करायची आहे.
हां हां,
आणि या गायींची संख्या हळूहळू वाढून बघू आपण दोनशेपर्यंत न्यायचा विचार आहे आपल्याला.
अच्छा, वा.
हां,
या साईडला गायी आहेत आणि या साईडला छोटी छोटी वासरं आहेत.
किती महिन्याचं आहे जास्त आहे.
ही बघा.
दंताचं औषध देऊया त्यांना.
वा. चला आता गायींना चरायला नेण्याची वेळ झाली आहे. सर्व गायी आता बाहेर काढल्या जात आहेत आणि समोरच तिकडे मस्तपैकी चराव आहे, रान आहे. तर मित्रांनो, हे काका आहेत. तुमचं नाव कसं?
माझं सरदार पाटील.
अच्छा. आणि दिवसातून किती वेळा यांना चरायला सोडता?
सकाळी दहा आठ ते दहा साडेदहापर्यंत, म्हणजे अकरा धरा.
अच्छा. आणि आता संध्याकाळी?
संध्याकाळी चार ते सहा.
अच्छा. तर सर, एवढ्या गायी आहेत तर त्या सांभाळण्यासाठी कोण आहेत का इकडे? म्हणजे कशा प्रकारे मॅनेज केलं जातं?
हां, त्या गायी सांभाळण्यासाठी आपण एक पाटील म्हणून ते दाम्पत्य आणि त्यांचं कुटुंबच इथे आपण ठेवलेलं आहे आणि त्यांना आम्ही योग्य तो पगार आम्ही देतो आहे ट्रस्टतर्फे.
अच्छा
आणि याचं श्रेय डॉक्टर नागवेकर यांना जातं आहे. त्यांनी खूप मेहनतीने हे ट्रस्ट सांभाळलेलं आहे आणि या गोशाळेसाठी त्यांचं योगदान एक खूपच मोठं आहे.
अच्छा, त्यांना पण आपण पुढे भेटणार आहोत ना?
हां, आपण भेटणारच आहोत त्यांचं.
हो.
आणि अजून एक आपल्याला हे भविष्यात आपल्या सिंधुदुर्ग कोकणपट्ट्यात जी आपली कोकण कपिला जी गाय आहे त्या गाईचं संवर्धन आणि तिचे पैदास हे आपल्याला इथे करायचे आहे.
हां,
त्या दृष्टिकोनातून एक प्रपोजल आपला आहे.
आणि ते भविष्यात कोकण कपिलाची गाय आता ही ऱ्हास होत चालली आहे, ती गाय टिकवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
या सगळ्या गायी आहेत त्या कोकण कपिलाच आहेत काय आता?
नाही नाही, ह्या सध्या स्थानिक आहेत. कोकण कपिला ही जरा वेगळ्या पद्धतीची गाय आहे.
अच्छा अच्छा. सगळ्या गायी आता चरायला आल्यात या बघा, आणि मस्तपैकी ग्रुपने चरतायत. खूप मोठा असा माळ आहे आणि किती चारा आहे बघा. मस्तपैकी पोट भरून तीन तासानंतर त्या परत तिकडे आपल्या गोठ्यामध्ये जातील. तर सर तुम्ही खूप चांगलं काम करताय. तर आता या गायींपासून पुढे काय करण्याचा प्लॅन आहे तुमचा?
आपण मगाशी बोलल्याप्रमाणे कोकण कपिलाचं आपण जे जात आहे आपल्याकडे ती जी नष्ट होत चालली आहे तिला आपण चांगल्या रीतीने पैदास त्याचे करणार आहोत.
हां
आणि त्या गायींपासून जे पंचगव्य हा जो प्रकार आहे, गोमूत्र अर्क, शेण, दूध, तूप वगैरे जे पासून जे पदार्थ निघणार आहेत त्याच्यावर आपण काम करणार आहोत.
हां अच्छा
हा पंचगव्यामध्ये गोमूत्र अर्क हे जे भविष्यात आपण त्याच्यावर जास्त लक्ष देणार आहोत.
अच्छा
तसेच गांडूळ खत आणि इतर जे आहेत गोमूत्र फवारणीसाठी वगैरे आपण वापरतो त्याचाही उपयोग आपण भविष्यात करून घेऊ.
अच्छा. आणि कोणाला इकडे गायी बघायला यायच्या असतील तर येऊ शकतो ना?
हां, येऊ शकता ना, बघायला येऊ शकता.
इथला ॲड्रेस प्रॉपर काय आहे?
इथला ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट तोंडवली, कुडतरकरवाडी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.
अच्छा, ओके, नांदगावमध्ये.
नांदगाव नांदगाव पोंडा रस्त्यालाच आहे.
हां,
हाय रस्त्याच्या बाजूलाच आपला बोर्ड लावलेला आहे, तिथून तुम्ही आत येऊ शकता.
हो नक्की. चला, गोशाळेला भेट देऊन आता परत कणकवलीत चाललो आहे. कणकवलीत आपण डॉक्टर नागवेकरांची भेट घेऊन त्यांच्याकडून थोडी माहिती घेऊया. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे कणकवलीमध्ये डॉक्टर नागवेकर यांच्या हॉस्पिटलमध्ये आणि आता आपल्यासोबत आहेत डॉक्टर अनंत नागवेकर आणि त्यांच्या पत्नी कीर्ती नागवेकर यांच्या दोघांच्या संकल्पनेतून गोकुळ गोशाळा निर्मिती झाली आहे. तर डॉक्टर, काय सांगाल तुम्ही या गोशाळेबद्दल?
आम्ही आमच्या बागेमध्ये काही gainchi seva करतो.
अच्छा
त्यातनं आमच्या म्हणजे माझ्या मिसेसला, मला तसं ह्यांचे आपले डॉक्टर सावंत,
अच्छा
मिस्टर सकपाळ ह्या चारही जणांना अशी म्हणजे भावना झाली की आपण gainchi seva करावी. त्यानंतर आम्हाला ही संकल्पना सुचली आणि आम्ही मनोभावे असं ठरवलं की ज्या अपंग गायी आहेत, ज्या गायी चा पालनपोषण होत नाही आहे, ज्या इवन रस्त्यानंसुद्धा त्या स्वतःच्या ताकदीवर चालू शकत नाही, अशा गायींना आपण आणून त्यांची सेवा करावी, त्यांना योग्य खाणं द्यावं आणि आपण त्यांचं पालनपोषण करावं, अशी आम्हाला सर्वांना मनोभावे इच्छा झाली. म्हणून आम्ही गेले पाच सहा वर्ष गोशा गोशाळा म्हणून आम्ही सुरुवात केली आहे.
अच्छा. अच्छा.
आता या गोशाळेमध्ये साठ ते पासष्ट गायी आहेत. कोणी आंधळ्या आहेत, कोणी लंगड्या आहेत, कोणी आजारी असतात, शरीराने हडपलेले असतात.
अच्छा.
अशा सगळ्या गायींच्या आम्ही डॉक्टर ठेवून, चार नोकर ठेवून, त्यांना खाणं देऊन त्यांची योग्य प्रकारे आम्ही देखभाल करतो. हे आम्हाला एक मोठं समाधान आहे.
अच्छा.
कोणी आम्हाला तशी डायरेक्ट मदत आतापर्यंत केलेली नाही. आम्ही कोणाकडे तशी मागणी म्हणजे रिक्वेस्टसुद्धा आम्ही केलेली नाही. गेले सात आठ वर्ष आणि त्याच्यापूर्वी दहा वर्ष आम्ही स्वतःहून करतो. पण आता कसं झालं आहे, एक साठ पासष्ट गायी झाल्यामुळे आम्हालासुद्धा त्यांचं थोडंसं पालनपोषणमध्ये नाही म्हटलं तरी थोडंसं बर्डन होतं, पण आम्ही ते करतो आणि करणार, त्याच्याबद्दल काही शंका नाही.
अच्छा.
ह्यासाठी आम्हीसुद्धा गव्हर्मेंटकडे अनुदानासाठी किंवा मदतीसाठी आम्ही ॲप्लिकेशन दिले आहे. माननीय दीपक केसरकर यांचीसुद्धा भेट घेऊन त्याविषयी आम्ही चर्चा केली आहे.
अच्छा.
त्यांनी त्यावेळी आम्हाला म्हणजे वचन दिलं होतं की आम्ही हे चांगलं काम आहे, आम्ही करू.
अच्छा.
अजूनपर्यंत काय झालेलं नाही आहे, पण ह्या गायींची अवस्था, आम्ही करत असलेले काम आणि गाय ही ईश्वराचं प्रतीक आहे असं समजून त्यांनीसुद्धा ह्याच्यासाठी गव्हर्मेंटतर्फे हातभार लावावा आणि आम्हाला थोडी बहुत मदत करावी अशी आमची इच्छा आहे आणि ते करतील, कारण हे शेवटी सेवाभावी कार्य आहे. आम्ही आता सात आठ दहा वर्ष स्वतःच्या खर्चाने आम्ही चालवत आहोत. लोकांना गायी सांभाळायला होत नाही आहे, काही गायी कत्तलखान्यामध्ये जात आहेत आणि ही सेवा आम्ही करत असताना, निरपेक्ष करत असताना आम्हाला सरकारने मदत करावी ही आमची बाळगलेली इच्छा काही खोटी आहे असं आम्हाला वाटत नाही.
बरोबर.
आणि केसरकर साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी ह्यासाठी आपणहून पुढे येऊन आमच्या गोशाळेला व्हिजिट देऊन खरोखरच आम्ही हे करतो आहे की नाही बघून त्या दृष्टीनं आम्हाला हातभार लावावा. कारण गाय ही शेवटी कृष्णाची आवडता प्राणी आहे आणि gainchi seva म्हणजे कृष्णाची सेवा असल्यासारखं आहे आणि ह्याच्यामुळे सर्वांना आशीर्वाद मिळणार आहे. तरी ह्या दृष्टीनं त्यांनी पावले उचलावी हीच आमची इच्छा आहे.
नक्कीच. आम्ही आता शाळेमध्ये बऱ्याच गायी बघितल्या आणि वासरं पण आहेत छोटी छोटी.
हां.
मग त्यांचं दूध वगैरे बाहेर विकता की मग
नाही, आम्ही दूध विकत नाही.
नाही?
कुठलाही व्यापार किंवा पैसा आम्ही त्या गायीपासून करत नाही.
अच्छा. ओके, नक्की.
साधारणतः साठ ते पासष्ट गायींपैकी जवळजवळ पंचावन्न ते अठ्ठावन्न गायी या भाकड आहेत.
अच्छा. हां हां.
त्यांच्याकडनं दूध नाही, काही नाही, पण कोणी आंधळे आहेत, कोणी पांगळे आहेत, कोणाला चालता येत नाही.
अच्छा. अच्छा.
मग ह्या सगळ्या गायींना आम्ही सांभाळतो आणि ईश्वराने आम्हाला आमच्याकडून ते करून घ्यावं अशी आमची इच्छा आहे.
नक्कीच तुम्ही खूप चांगलं काम करताय. तर तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत डॉक्टर कीर्ती नागवेकर, डॉक्टरांच्या पत्नी. तर तुम्ही काय सांगाल या गोशाळेबद्दल?
गाय हे एक भगवानचं स्वरूप आहे आणि कृष्ण भगवानला गाय हे अतिशय प्रिय म्हटल्यावर जिथे कृष्ण भगवान असतात तिथे गाय हे आपण देवाच्या स्वरूपात आपण ते मानतो त्यांना.
बरोबर. हो.
आता माझी बाग आमची तोंडवली गावात आहे. तिथे आज वीस वर्ष झाले आम्ही गायच्या गाय पंधरा वीस गाय होत्या आणि चार पाच वर्षापासून आम्ही हे गोशाळा सुरू केली आहे. कशासाठी की ज्यांना जमत नाही, ज्या फॅमिलीजना जमत नाही गाय सांभाळणे, त्यांनी आणून आमच्याकडे ते गाय सोडावी. आम्ही त्यांच्या व्यवस्थित चारा, मग ते खाद्य त्यांचं आणि ते व्यवस्थित पुरवतो. ते त्यांची जी वासरं असतात ते जे दोन तीन गाय जे दूध देतात ते त्यांच्या वासरांनाच भरवणं येते.
अच्छा.
मेन म्हणजे काय की हे गायच्या मला असं वाटलं, कारण काय की आम्ही आमचे एक देव आहे तिथे यू पीमध्ये श्रीनाथजी गाव नाथद्वारा म्हणून,
अच्छा.
ते बा त्यांच्या बाजूला एक गौशाळा आहे, नाथद्वाराच्या बाजूला गौशाळा आहे. आम्ही दर तीन वर्षांनी तिथे जातो आणि आपल्याला जे पाहिजे ते आपण खाद्य स्वरूपात आपण ते दक्षिणा देऊन येतो.
अच्छा.
तिथे एक गाय आहे, खूप चांगलं उंच पूर्वी असे उंच वगैरे अशी गाय आहे आणि असं मानलं जातं की ती गाय कृष्ण भगवानच्या गायीची वंशज आहे. आणि त्या गायचा खालून आपण गेलो तर आपल्याला मोक्ष प्राप्त होतं, असं तिकडे म्हण आहे. तर मी आणि माझे मिस्टर डॉक्टर नागवेकर आम्ही दोन्ही एकमेकांच्या सहाय्याने आ चार पायाच्या मधून जाऊन आपण देवाची पूजा करतो, तशी आम्ही आतून जाऊन आम्ही आमच्या मनाचे समाधान केला. आणि तिथे जी गौशाळा आहे तिथे जवळजवळ एक हजार गाय आहे. तर एक हजार गायमध्ये तसे आपण उभं राहू शकत नाही. तिथे एक मोठा असा चौथारा बांधला आहे, तिथे पायऱ्या चढून आपण वर जाऊन बसायचं आणि साडेचार ते साडेपाच आपण जे कोण बघणारी माणसं आहेत त्यांनी वरती जाऊन बघायचं, बसायचं आणि मग ते एक घंटा वाजवतात तेव्हा आपण खाली उतरायचं नाही. तर मग ते एकदम एक हजार गाय सोडतात आणि ते सोडल्यानंतर मग प्रत्येक गाय आपल्याला दिसते की ते खाद्य त्यांना ऑलरेडी घातलेलं असते.
अच्छा.
ते गायना सगळं व्यवस्थित खाणं वगैरे भर भरवून म्हणजे गाय स्वतःहून आपलं काय ते खात असतात व्यवस्थित.
अच्छा.
ते बघून मला असं वाटलं की मी पण थोडी हे गौ गौशाळा सुरू केली तर आपल्याला पण असं थोडं आपल्या हाताने चांगलं पुण्याचं काम होऊ शकेल. तर त्याच्यासाठी माझ्या मिस्टरांनी मला भरपूर साथ दिली आणि व्यवस्थित मदत दिली. म्हणून हे चार पाच वर्षापासून मी जे आहे ती गौशाळा मी चालवत आहे.
अच्छा. अच्छा.
तर आपण कोणीही कधीही येऊन माझ्या गौशाळेला येऊन भे म्हणजे येऊन बघू शकतात, भेट देऊ शकतात की आम्ही कसं काय गायचं व्यवस्थित संगोपन करतो आहे.
हो.
तेवढंच सांगून मी जरा माझं हे संपवते.
Thank you. तर मित्रांनो, आज आपण डॉक्टर नागवेकर यांच्या गोकुळ गोशाळेबद्दलची माहिती घेतली. खूप सुंदर असं काम डॉक्टरांनी त्यांची टीम करते. जर तुम्हाला या गोशाळेला मदत करायची असेल तर खाली दिलेल्या अकाउंट नंबरवरती तुम्ही पैसे पाठवू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.